सर्वांना नमस्कार. माझं नाव पांडुरंग मारुती सगर. मुळात मी लातूरचा आहे. किल्लारीजवळ आठ किलोमीटर अंतरावर एक लामजना नावाचं गाव आहे, बऱ्यापैकी मोठं आहे. अं, तिथला मी मूळचा आहे. सध्या मी म्हसवड भागामध्ये म्हणजे माण तालुक्यामध्ये as a teacher, primary teacher म्हणून काम करतो. अं, मॅडमला फोन केला, मॅडमची पोस्ट पाहिली फेसबुकवर, असं असं अं, स्नेह मेळावा आहे. मॅडमला मी विनंती केली, का हो मॅडम मला येता येईल का? मॅडम म्हणाले विचारून सांगते. आणि मॅडमने दोन तासाच्या नंतर मला मेसेज केला की सरांना विचारलं मी आणि जे काय टर्म्स अँड कंडिशन्स आहेत त्या मी फॉलो केल्या. आणि उत्तम श्रोता अं, हीच माझी एक अपेक्षा होती की इथे यावं आणि काहीतरी ऐकायला मिळावं. माझ्या वडिलांना मी नेहमी म- विचारत असतो, आषाढी एकादशीला ते न चुकता जातात. मी म्हणत असतो, दादा तुम्ही दर आ- आषाढी एकादशीला जाता आणि जाता इतक्या गर्दी जाता, तिथं माणूस पाऊल ठेवायला जागा नाही, तर तुम्ही जाता कशाला? जर तुम्हाला पांडुरंगाचं दर्शनच होत नाही, विठ्ठलाचं दर्शनच होत नाही, तुम्ही जाता कशाला? तेव्हा माझे वडील मला म्हणाले की बाबा, पण पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आषाढीला जायचं नसतं. हजारो लाखो कोट्यवधी लोक पंढरीच्या दर्शनाला येतात, त्यामध्ये अनेक पुण्यवान माणसं असतात आणि त्या पुण्यवान माणसाचा किमान थोडासा जरी स्पर्श जरी झाला तरी त्याचं पुण्य हे आपल्याला मिळतं. म्हणून हे पंढरीची वारी ही पुण्यवंतांची वारी असते, म्हणून हे वारीला मी न चुकता येतो. तसं मलाही वाटलं की या पुण्यवंतांसोबत आपण यावं, कदाचित यांचे जे अमृत जे कण आहेत ते मलाही ऐकता यावं. आणि झालं असं की अगोदर मी रजिस्ट्रेशन केलं, नाव लिहिलं आणि नंतर त्यांनी मला चिठ्ठी दिली. मी म्हणलं नको. ते म्हणले का, मी सादरीकरण करणार नाही. पण झालं असं की हे ऐकून ऐकून एवढं मंत्रमुग्ध झालो की मलाही वाटलं चला. आणि मी एक चांगला वाचक म्हणता येणार नाही, पण मला वाचनाची आवड आहे. माझा मुलगा हा अं, रात्री जाण्याचं ठरलं तर मला पप्पा मी पण येतो. अरे बाळा खूप दूर आहे. नाही नाही मी येतो. आणि ही कविता वगैरे ऐकतो. मग चला म्हणलं तुमच्या सहवासामध्ये त्याला पण, आणि वाचन संस्कृती वाढवली पाहिजे आणि स्वतःपासून सुरुवात करण्याची पहिली पाहिजे. आणि हे माझं सुद्धा फर्स्ट टाइम आहे की मी तर आलो आणि वाचनाची सवय आहे. आणि होतं काय, इतिहास विश्वास पाटील वाचताना माझ्या मनामध्ये तलवारी ढाली खणखणू लागतात. वि स खांडेकर वाचायला घेतले की हळू मन कागदावर उतरतं. आणि कुठले तरी शेर शायरी ऐकले की कुठंतरी हिंदी भाषा जागृत होते. आणि कोरोनाच्या पहिल्या लाटेमध्ये काय झालं की मी खूप सिरियस होतो, पहिली लाट. आणि मला वाटते माण तालुक्यामधला मी पहिला शिक्षक आहे जो कोरोना पॉझिटिव्ह झालो होतो. लातूर क्वारंटाईन सेंटरमध्ये होतो आणि तिथं इतका सिरियस होतो मी की मला असं वाटायचं की मी आज रात्री झोपलोय पण सकाळी नाही उठणार. आणि मग मला माझं कुटुंब दिसायचं, मला माझी माणसं दिसायची, मी आयुष्यात काय कमवलं दिसायचं, आणि मी आता याच्यानंतर माझ्या कुटुंबाचं काय हे दिसायचं आणि मला रडू पण यायचं. पुरुष शक्यतो सहसा रडत नाहीत, पण ते एकट्यामध्ये हळवे होऊन खूप रडतात. आणि जे रडताना पुरुषाला पाहतात ना त्यांना माहित असतं त्यांचं दुःख काय असतं. आणि मला माझी फॅमिली दिसायची. आणि मी काय करायचो की फोन घ्यायचो आणि फोन मध्ये शेरोशायरी मन डायव्हर्ट करण्यासाठी, बाकी काही नाही, आणि शेरशायरी ऐकायची. आणि मग माझ्यामधली हिंदी जागृत झाली.
आणि हिंदी जागृत झाली आणि मग मी ते शब्द लिहिले आणि मग त्याला यमक नाही, काही नाही, जे आपलं जसं आहे तसं लिहिलं. मग यमक जुळलं की नाही मला माहित नाही. जर जुळलं नसेल तर तेवढा शब्द तुम्ही काढा आणि तो तुमच्याकडं <laughs> ठेवा, बाकी सगळं समजून जा की माझ्या मृत्यूविषयी काय भावना होत्या. अं, हे सत्य परिस्थिती आहे आणि जे सुचलं ते मी तेव्हा लिहिलं. आणि ते मला वाटत नाही मी एक कवी वगैरे म्हणून मी कधी असं प्रेझेंट केलं नाही स्वतःला. मी लिहितो, मनाला वाटलं ते लिहितो, मुक्त लिहितो आणि फेसबुकवर टाकून देतो. मॅडमचा नेहमी वाचत असतो, मला वाटलं नुसतं वाचतोय, कधी ऐकायचं, म्हणून मी स्वतः इथं अं, ऐकायला आलोय. अं, मला सहज सुचलेले शब्दगंध या अंतर्गत मी लिहिलं मै फिर से निखर जाऊंगा. कदाचित मराठी तुम्ही सर्वांनी सादर केली, इंग्रजी अं, हिंदी अलाउड आहे की नाही मला माहिती नाही, मलाच हिंदी जास्त येत नाही, तरी पण हे सुचलं कसं, मी म्हणलं ना जे वाचतो ना ते लगेच शब्दांना सुरू होतं, ते तसं एक अ, झालेलं आहे. अ, कवितेचं नाव आहे मै फिर से निखर जाऊंगा. मी बेडवर आहे, मरणासन्न अवस्थेमध्ये आहे, माझं धाप लागलेली आहे, माझे श्वास था- कधी थांबतात मला माहित नाही. आणि शेजारचे पाजारचे जे आहेत ना, आज ह्या बेडवरचा बाहेर जातोय कायमचा, उद्या त्या बेडवरचा कायमचा बाहेर जातोय, आणि हे मी डोळ्यानं बघतोय. मग मी सुद्धा विचार करतोय की कल्पनेने अरे माझा नंबर आहे आज उद्या कधीतरी आहे. भीती मनामध्ये दडपण, आणि तेव्हा मला हे सुचलं. मला सुद्धा वाटतं की दैवी शक्ती कुठून आली की मला हे शब्द अशा वेळी सुद्धा सुचतात, आणि हे सुचलं. अ, मैं फिर से निखर जाऊंगा. माना कि संकटों के बादल घिरे हैं, आज हर कदम पर कांटे गिरे पड़े हैं. देखना एक दिन इसी समय से लड़कर मैं फिर मैं फिर उठ खड़ा हो जाऊंगा. ऐ जिंदगी देख, मैं फिर से निखर जाऊंगा. माना कि आज तू रूठी है मुझसे, वक्त से घिरा दूर हुआ हूं तुझसे. देख इसी पल पल से साहस लेकर एक दिन आसमां को छू कर आऊंगा. ऐ जिंदगी देख, मैं फिर से निखर जाऊंगा. समय बदल गया, बदलने दो. कुछ अपने हमसे रूठे, रूठने दो. मिलेगी मंजिल मुझे भी एक दिन, ना हिम्मत कभी ना हारूंगा. ऐ जिंदगी देख, मैं फिर से निखर जाऊंगा. कल्पना और वास्तव का फर्क समझ न सका, दिल के बजाय दिमाग से सोच न सका. खैर ये भी जिंदगी का तजुर्बा ही सही, इसी दर इसी दर्द भरी अ, इसी दर्द में भी एक हसीन मुस्कान छीन लाऊंगा. ऐ जिंदगी देख, मैं फिर से निखर जाऊंगा. अभी हारा नहीं हूं मैं, अभी भी बहुत हिम्मत बाकी है. भरोसा है मुझे खुद पर, ये तो सिर्फ एक झांकी है. तू बस देख लेना ये जिंदगी, हर हालात बदलते जाऊंगा. ऐ जिंदगी देख, मैं फिर से निखर जाऊंगा. अगर फिर भी तू जाना चाहती है तो जा, हम जरा भी तुझे रोकेंगे नहीं. अब तुझे रूठते देख मेरे आंसू गिरेंगे नहीं. तेरे रूठने का जश्न भी यूं हंस हंस के मनाऊंगा. ऐ जिंदगी देख, मैं फिर से निखर जाऊंगा. ऐ जिंदगी देख, मैं फिर से निखर जाऊंगा.